संघटनेचं काम करताना महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात ते गेले आहेत, त्याच्यामुळे एक प्रेम संबंध त्यांचा महाराष्ट्राशी आहेच.
जब नई जिम्मेदारी आई कि राजकीय क्षेत्र में काम करना है, तो उन्होंने तय किया कि मुझे मेरा राष्ट्र को अग्रसर बनाना.
महाराष्ट्र प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांचा खूप अभ्यासही त्यांचा आणि यांच्या व्यक्तिमत्वाचा त्यांच्या व्यक्तिमत्वावर परिणामही खूप.
महाराष्ट्राला मोदींच्या रूपाने एक घरचा पंतप्रधान मिळाल्यासारखंच आहे.
देशाला अनेक महानायक देण्याच्या महाराष्ट्राच्या भूमीला मी कोटी कोटी वंदन करतो.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्राशी असलेल्या नात्यांचे विविधांगी पैलू उलगडणारा माहितीपट महाराष्ट्र आणि मोदी एक अतूट नातं पाहायला विसरू नका सतरा सप्टेंबर रोजी रात्री साडेआठ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.